मंडळी नमस्कार. माणसाचं आयुष्य हे संघर्षमय असावं, कारण संघर्षाशिवाय आयुष्य म्हणजे आयत्या पिठावर रेघोट्या. चला तर पाहूया पुढील कविता. शीर्षक आहे संघर्ष. संघर्ष हा असावा जीवनी, संघर्ष हा असावा जीवनी, संघर्षाविना जीवन अळणी, संघर्षाविना जीवन अळणी. संघर्षाचं काळं पाणी आयुष्य देते चमकावणी, आयुष्य देते चमकावणी. संघर्ष हा सदा रडवतो, संघर्ष हा सदा रडवतो, आयुष्य मात्र तो घडवतो, आयुष्य मात्र तो घडवतो. त्यातील अनुभव कामी येतो, त्यातील अनुभव कामी येतो, भाग्याचे तो विधान लिहितो, भाग्याचे तो विधान लिहितो. ज्यांचा संघर्ष असे खडतर, ज्यांचा संघर्ष असे खडतर, होई तयांचा मार्ग सुकर, होई तयांचा मार्ग सुकर. आरोग्य राही त्यांचे कणखर, आरोग्य राही त्यांचे कणखर, सुखच मिळे त्यांना आयुष्यभर, सुखच मिळे त्यांना आयुष्यभर. संघर्षातून मिळती धडे, संघर्षातून मिळती धडे, आव्हानास जो होई पुढे, आव्हानास जो होई पुढे. दुःख असले डोंगरा एवढे, दुःख असले डोंगरा एवढे, टिकत नाही त्याच्या पुढे, टिकत नाही त्याच्या पुढे. संघर्षातील गोड फळे, संघर्षातील गोड फळे, मिळती सहन केल्यामुळे, मिळती सहन केल्यामुळे. संकटांना करता लुळे, संकटांना करता लुळे, आनंदाचे बनती सोहळे, आनंदाचे बनती सोहळे. धन्यवाद.